नमस्कार, मी करणसिंह पवार, आपण पाहता LS Marathi. आपण सध्या आहोत jalgaon जिल्ह्यातील raver या शहरात. सातपुडा पर्वत पर्वतरांगेच्या ठिकाणी असलेलं हे शहर महत्त्वाचं शहर, ज्या ठिकाणी खरं तर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या सीमेवर असलेलं हे शहर आहे. सध्या नगर परिषदांच्या निवडणुका सुरू आहेत, प्रचार वेग धरतोय, प्रचार अंतिम टप्प्यात आलाय आणि आपल्यासोबत सध्या भारतीय जनता पार्टीचे काही नेते आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आपण पाहतोय कडाक्याची थंडी आहे, प्रचार तितकाच तापल्याचं पाहायला मिळतंय. कशा प्रकारचा मतदारांचा प्रतिसाद आहे आणि काय विकासाचं विजन आपलं असणार आहे?
आज raver नगर परिषदेचं निवडणूक raverमध्ये सुरू आहे आणि विकासाचं विजन म्हणजे आमचं भारतीय जनता पार्टीचं केंद्रामध्ये सरकार आहे. महाराष्ट्रातसुद्धा आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब एक चांगल्या पद्धतीने निर्णय घेत आहे. मग लाडक्या बहिणींचा विषय असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, पीक विम्याचा विषय असेल, घरकुलाचा विषय असेल, गॅसचा विषय असेल, असे अनेक योजना आमच्या महाराष्ट्रात आणि केंद्र सरकारमध्ये चालू आहे. आणि ही निवडणूक शंभर टक्के आम्ही जिंकणार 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 म्हणजे जिंकणार आणि आमच्या सरकारच्या माध्यमातून या raver शहराचा विकास करून आम्ही जनतेपर्यंत पोहोचणार आणि जनतेचा मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी Shivsena युतीच्या उमेदवारांना पाठिंबा आहे, सहकार्य आहे आणि वातावरणसुद्धा आमच्या फेवरमध्ये. शेवटी गुलाल आम्ही उधळणार.
बरं, आता मुद्दा हा आहे की आपण म्हणताय विश्वास जनतेवरती आहे, जनता आपल्याला निवडून देणार, गुलाल आपणच उधळणार, मात्र नेमकं विकासाचं विजन या शहरासाठी, raverसाठी विकासाचं विजन काय?
raver शहराचं जर आपण पाहिलं तर माननीय आमदार अमोलदादा जावळे तसेच आमच्या केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे, आमचे संकटमोचन गिरीशभाऊ महाजन यांच्या माध्यमातून विकासाची भरपूर कामं या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी पाणी पुरवठ्याची मोठी योजना जी आहे ती जवळपास पंचावन्न कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना आहे. नंतर भुयारी गटारी आहेत, असं जे आहे भरपूर जे सामाजिक सभागृह आहे या ठिकाणी वाचनालयासाठी सुद्धा बत्तीस लक्ष रुपये या ठिकाणी माननीय आमदार अमोलदादा जावळे यांनी मंजूर केलेले आहेत. आणि विकास जर पाहिला आपण तर सर्वसामान्यासाठी अंत्योदयापर्यंत विकास भारतीय जनता पार्टी राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्या माध्यमातून विकासाची गंगा जी आहे ते सर्वसामान्यापर्यंत पोहोचलेली आहे.
बरं, तर भाजप विकास करते, मात्र विरोधक बरेच आरोप करतायत की बरीच विकास कामं जी आहेत की केवळ कागदावरती होत आहेत, मात्र प्रत्यक्षात विकास कामं रखडत आहेत.
शेवटी विरोधकांना किती चांगलं काम केलं आणि किती विकास केला तर विरोधक विरोध करा करणार राहणार आहे, कारण त्यांना त्या विरोधासाठी विरोधात बसवलं आहे. किती विकास केला, किती विकास कामं केले, शेवटी जनता जे गोरगरीब जनता त्यांनी सांगितलं पाहिजे भारतीय जनता पार्टीने कसा विकास केला. लोकं सांगतात, विरोधकांना सांगण्याचं काही महत्त्व नाही.
ठीक आहे, आता प्रचार सर्वांचा सुरू आहे, काही या ठिकाणी अपक्ष सुद्धा उमेदवार आहेत. आपलं नेमकं राजकीय समीकरण mahayutiमध्ये कसं असणार आहे? mahayuti एकसंघ होऊन सध्या या ठिकाणी प्रचार करताना दिसते का?
आमच्याकडे जे आहे mahayuti चं जे आहे भारतीय जनता पार्टी आणि Shivsena यांचे उमेदवार या ठिकाणी उभे आहे आणि विकास असल्यामुळे राज्यामध्ये आपण पाहतोय विकास होतोच आहे आणि विकास आहे म्हणूनच राज्यामध्ये लोकांनी निवडून दिलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी शंभर टक्के शतप्रतिशत युती येणार.
जनतेचा प्रतिसाद कसा आहे? आपण प्रचार करताय, जनता नेमकी काय म्हणते?
या ठिकाणी raver शहरात हिंदू, मुस्लिम, बौद्ध आणि अल्पसंख्याक खूप छोटे मोठे समाज या raverमध्ये आहे आणि आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहे संगीता भास्कर महाजन यांना बऱ्याच संघटनांनी जाहीर पाठिंबे आतापर्यंत दिले आणि स्वतःहून आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कामांच्या बाबतीत किंवा आमचे विधानसभेचे लाडके आमदार अमोलदादा आणि आमचे गिरीश भाऊ, रक्षाताई यांच्या माध्यमातून लोक आमच्याकडे येत आहे. तुम तुम्ही शंभर टक्के आम्ही तुम्हाला मदत करू, पाठिंबा देऊ आणि भारतीय जनता पार्टीच या ठिकाणी विकास करेल अशी जनतेच्या आमच्याकडून अपेक्षा आहे.
बरं. आता आणखीन एक मुद्दा आहे, mahavikas aghdi मूळतः केवळ raverमध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात, अगदी भारतामध्ये सुद्धा हा मुद्दा पुढे येतोय की मतचोरीचा आरोप तुमच्यावरती होतो, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? या निवडणुकीत सुद्धा प्रचाराचा एक मुख्य मुद्दा mahavikas आघाडीचा तो राहिला आहे.
आपण पाहिलं असेल का देशामध्ये इतर ठिकाणी सुद्धा निवडणुका झाल्या, बिहारमध्ये सुद्धा तो मुद्दा आला, परंतु त्या ठिकाणी आपण पाहिलं का बिहारच्या जनतेने संपूर्ण विश्वास हा भारतीय जनता पार्टी व त्याच्या मित्रपक्षांवर दिलेला आहे. या ठिकाणी विरोधकांचं काम आहे विरोध करण्याचं, परंतु जे आहे लोकांचा विश्वास आणि लोक जनसमुदाय जो आहे तो भारतीय जनता पार्टीसोबत आहे. त्यामुळे शतप्रतिशत भारतीय जनता पार्टीचा विजय हा निश्चित आहे.
तुम्हाला नेमकं का निवडून द्यावं, काय असा मेन मुद्दा काय?
मी आधीच सांगितलं की भारतीय जनता पार्टीचं आमचं केंद्रात राज्यात सरकार आहे आणि विकास आम्ही करतो. विकासाच्या मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना जनता निवडून देणार आहे.
बघा, सत्ता येते जाते, नगराध्यक्षपद भूषवले जातात, मागचे चार वर्ष प्रशासकीय होते, मात्र असे कुठले प्रश्न आहेत जे raverमध्ये जैसे थे आहेत?
जो raver का जो अभी चार साल का विकास था, सी ओ मैडम मतलब सी ओ तरफ से तो प्रशासकीय जो काम था उन्होंने तो कुछ भी नहीं काम किए पब्लिक के लिए. चार साल तो बिल्कुल उनके फ्लॉप गए. वहाँ पर हमने अर्जी डाल डाल के आए कुछ भी कामों के लिए, लेकिन कोई हमारा काम पास नहीं हुआ वहाँ से. तो नगराध्यक्ष थे पहले, तो उनसे बहुत काम पास हुए raver में. दस साल का जो विकास हुआ तो बहुत विकास हुआ raver के अंदर.
किसने विकास किया बोल रहे हैं?
raver में विकास करने वाले दारा मोहम्मद जफर मोहम्मद, इन्होंने raver का बहुत विकास किए. भाजी मार्केट बनाए, वहाँ से निकलो जो जहाँ जहाँ कंक्रीट नहीं थे वहाँ कंक्रीट डाले, शादी हॉल बनाए, पंद्रह बीस शादी हॉल बनाए यहाँ पर. कंटिन्यू विकास किए उन्होंने यहाँ पर. अभी उन्होंने पाटिम्बा जो है ना, रविंद्र सर पवार सर को पाटिम्बा दिए उन्होंने.
मग आता कोणाची सत्ता येईल वाटतंय? नगर परिषदेची चावी कोणाच्या हाती जाणार आहे?
टफ फाइट है सर ये तो, बहुत टफ फाइट रहेंगे. हज़ार दो हज़ार के अंदर लगभग जीत दोनों के, भाजपा भी हो सकता या तो मशाल भी हो सकता.
बरं, तुम्हाला काय वाटतं आता ज्यावेळेस नगराध्यक्षपद नवीन नियुक्त होतील तीन डिसेंबरला, त्यानंतर त्यांनी कुठल्या मुद्द्यांवरती काम करणं गरजेचं वाटतं जास्त raverमध्ये?
raver में सबसे ज़्यादा ज़रूरत है इस वक्त शिक्षण की है सर.
शिक्षण बहुत कम कम है यहाँ पर. यहाँ का जो यहाँ पर कॉलेज नाम की चीज़ ही नहीं है. बस दसवीं तक के यहाँ पर कॉलेज स्कूल है, बाकी सब बच्चों को यावल, फैजपुर, jalgaon सब भारी पड़ना पड़ता है. इधर बाकी कुछ ही नहीं है. और मुस्लिम समाज के लिए तो यहाँ पर यहाँ पर कुछ भी नहीं है, सिर्फ दसवीं तक के हैं यहाँ पर.
धुळीचं साम्राज्य खूप आहे शहरामध्ये, स्वच्छता नाही, स्वच्छतागृह नाहीत, हा सुद्धा मु-, मुद्दा पुढे येतोय. आरोग्य क्षेत्राबद्दल अ, इथं आणखीन काम करण्याची गरज वाटते का? काय इथले बाकीचे मुद्दे काय आहेत जे मूलभूत गरजा आहेत?
ज़रूरत तो सर बहुत ज़रूरत है, क्योंकि यहाँ पर जो गंदगी तो बहुत raver में ज़्यादा हो गई है अभी. चार साल से इतना पॉल्यूशन है कि सबसे ज़्यादा पॉल्यूशन कभी होगा तो यहाँ पर है, raver तालुके के अंदर. अभी तुम मुक्ताई नगर चले जाओ, इतना पॉश कर दिया मुक्ताई नगर को कि तुमको क्या बोलूँ, लेकिन raver में ये चीज़ें नहीं है. चार पाँच साल के अंदर तो इन्होंने कुछ भी नहीं काम किए.
अ, raverमध्ये तर मला असं वाटतं ॲज पर अदर जे तालुके आहे, तर इन्फ्रास्ट्रक्चर तेवढं ग्रोथ नाही raverमध्ये आणि रोड्स वगैरे पण प्रॉपर नाही आहेत. तर आता समजा परिवर्तन सगळेच गट म्हणतात की आम्ही परिवर्तन करू, आम्ही परिवर्तन करू, पण जो पण भावी नगर अध्यक्ष निवडून येणार आमची त्यांना शुभेच्छा आहे आणि आमची एक्सपेक्टेशन आहे त्यांनी पूर्ण करावी. ऑल अबाउट जेवढी पण पार्टी आहे कोणी पण निवडून होय एक्स वाय झेड. आता सध्या तर मला वाटते की bjpचं थोडं आहे, bjp येऊ शकते पर्सनली माझं, पण जो पण आहे की असे एक सामान्य नागरिक म्हणून माझी एवढीच प्रतिक्रिया आहे की raverमध्ये डेव्हलप व्हावं आणि समजा रोजगार पण भेटावं. कारण की भरपूर असं बघतो की मी स्वतः आज सहा वर्ष मुंबईला होतो आधी जॉबला, पण मी आता इथं शिफ्ट झालेलो आहे. तर तेवढे जॉब्स वगैरे अवेलेबल नाही किंवा एज्युकेशन्स पण तेवढं मला असं वाटतं तेवढं डेव्हलप नाही आणि सिटी पण तेवढी डेव्हलप तुम्ही बघू शकता जे रियालिटी आहे. तर कुठं न कुठं कोणी पण निवडून यावं, पण एक सामान्य नागरिकची जे पण मूलभूत गरजा आहे ते पूर्ण व्हावं किंवा जसं की झालं की एज्युकेशन्स प्रॉपर व्हावे, इन्फ्रास्ट्रक्चर वाढावं, रोड्स वगैरे बरोबर व्हावेत. कारण की तुम्ही बघू शकतात की ट्रॅफिक वगैरे, ट्रॅफिक लाईट सिग्नल नाही, वेळेवर पाणी नाही, तर काही बेसिक आहे जे मूलभूत गरजा आहे ते प्रॉपर व्हावं अशी माझी इच्छा आहे.
बरं, तुम्ही काय बोलाल, युवकांचे कुठले प्रश्न आहेत? युवकांचे कुठले नेमके प्रश्न वाटतात? रोजगार झाला हा प्रमुख मुद्दा, या व्यतिरिक्त आणखी काय समस्या आणि मागच्या काही दिवस ज्यांची सत्ता होती त्यांनी काही इथं कामं केलीत का नाही?
नाही, ॲक्च्युली जे सत्ता होती तर मला असं आहे की ग्रोथ आहे ॲज पर मागच्या दहा वर्षात कधी आपण पाहतो तर ग्रोथ आहेच raverमध्ये, इन्फ्रास्ट्रक्चर पण वाढत चाललं आहे. पण आजच्या जगानुसार असं वाटतं की बाकी जे अदर सिटी, आता मी जसं बघतो की jalgaon जिल्ह्यात काय तालुके आहेत, जसं जामनेर तालुका झाला, चाळीसगाव तालुका झाला, पाचोरा तालुका झाला, हे खूप वेगाने डेव्हलप झालेत. ॲज पर raver तेवढं झालं नाही. तर माझी अशी इच्छा आहे की raver पण त्याच गतीनं वेगानं हे व्हावं. कारण की raver आता तुम्ही बघितलं, मागाशी तुम्ही बोलले की raver हा मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर असणारा तालुका आहे, प्रमुख तालुका आहे, इथून रेल्वे आहे, हे डायरेक्ट कनेक्टिव्हिटी आहे, तर त्याचा काही ना काही फायदा आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे raver हा बनाना सिटी म्हणून ओळखला जातो, राईट? तर तशी ओळख व्हावी इथं की जसं जाता जागावर म्हणतात की बाबा की raverचे आणि सावद्याची केळी खूप फेमस आहे, तसं बाकी इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मग raver तेवढंच फेमस व्हावं. आणि काय जे लोकांची समस्या आहे, आता भरपूर लोकं बोलायला घाबरतात, जे पॉईंट्स आहे ते, पण व्हावं मला असं वाटते कुठं न कुठं डेव्हलप.
बोललं पाहिजे. तुम्ही काय बोलाल? युवक दिसताय, युवकांचे काय प्रश्न आहेत कुठले नेमके आणि नेमक्या अशा कुठल्या समस्या आहेत रावेरमधल्या ज्या अजून प्रलंबित आहेत, राजकीय लोकांकडे त्या पूर्ण झाल्या नाहीत?
एवढा आपण रावेर तालुका म्हणतो, पण इथं बेसिक प्रश्नच म्हणजे सुचवले, हे सॉल्व केले नाही लोकांनी. जे पुढारी आहे ते काहीच कामं करत नाही. म्हणजे साधे रस्ते पहा तुम्ही, गटारी पहा, कसलीच काही व्यवस्था नाही व्यवस्थित आहे. आणि जे अगोदर उभे होते त्यांनी पण काहीच कामं केली नाही, तरीसुद्धा ते पुन्हा पुन्हा उभे राहतात. आणि माझ्या मते रावे रावेरच्या लोकांनी नवी नवीन लोकांना प्राधान्य द्यायला पाहिजे, म्हणजे ते तरी काही करतील. आणि लक्ष ठेवायला पाहिजे, नगरसेवकाला बोलायला पाहिजे, नगराध्यक्षांना बोलायला पाहिजे. म्हणजे एक जो युवा आहे रावेरमधला त्यांनी जागरूक व्हायला पाहिजे.
आता इथं सत्ता मागं होती, त्यांच्या माध्यमातून काही कामं झालीत का नाही?
आता आपण एवढं डीपमध्ये गेले नाही, काही काही कामं केले आहे, पण अजून जसं आता दादांनी सांगितलं की पाचोरा, चाळीसगाव, अंमळनेर हे जसं डेव्हलप आहे तसं त्या दृष्टीने रावेर पण डेव्हलप व्हायला पाहिजे.
कोणाची येईल वाटतंय सत्ता इथं? काय वारं वातावरण? आता शेवटचा टप्पा सुरू आहे,
आता तो जनतेचा कौल आहे, आपण सांगू नाही शकत.
तरी आपल्या दृष्टिकोनातून कुठला असा पक्ष आहे जो इथं करून दाखवेल मजबूतीने काम असं वाटतंय?
bjp, नक्कीच बी जे bjp.
तुम्हाला काय वाटतं, कोणाचं वातावरण आहे, काय कशा गोष्टी आहेत सध्या?
आता बघा, जो पण आहे आता तो लोकांना किती कन्व्हिन्स करतो, जो नगरसेवक आहे तो काय कमिटमेंट करतो आणि कमिटमेंट कितीपर्यंत पूर्ण करतो त्याच्यावर डिपेंड करते. कारण की तुम्ही लोकांना आश्वासन देणार आणि निवडून येणार, नंतर तुम्ही कामं नाही करणार तर लोक नेक्स्ट टाइम तुम्हाला वोट नाही करणार, मला असं वाटते. तर मी तर तुम्हाला म्हणेल की जो पण येणार त्यांनी काम करून दाखवावं. माझ्या मतानं तुम्ही जेवढे पॅम्पलेट वगैरे छापतात आणि सांगतात आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही हे करू, आम्ही ते करू, कुठं न कुठं ते गोष्ट व्हायलाच पाहिजे पूर्ण. कारण की तुम्ही प्रत्येक टायमाला बोलतात आणि निघून जातात, पण ॲक्च्युली ग्राउंड लेवलवर काहीच होत नाही. ठीक आहे, आता तुम्ही बघू शकतात की पण जे कमिटमेंट आहे ते पूर्ण व्हायलाच पाहिजे, माझी अशी इच्छा आहे. बाकी ॲज अ कॉमन मॅन मी तेच सांगू शकतो. आणि वातावरण तर जो आहे, जो जेवढा चांगला प्रेझेंटेशन देईन, जेवढं चांगलं असं काम देईन तो नक्कीच निवडून येणार.
तुमच्याकडे येऊयात. बघा, आता प्रचार अगदी अंतिम टप्प्यामध्ये आहे. आपण पाहतोय सर्व नेते प्रचारामध्ये व्यस्त आहेत. कुठले असे मुख्य मुद्दे आहेत जे अनेक दिवसांपासून प्रलंबित आहेत? आपल्याला या ठिकाणी एक रावेतकर म्हणून काय अपेक्षित आहे या सर्व नेत्यांकडून किंवा नगराध्यक्षपद नवीन निवडून आल्यानंतर?
नगर अध्यक्ष पद bjp को आना चाहिए, क्योंकि केंद्र में bjp है, राज्य में bjp है और गांव का विकास काफ़ी काफ़ी वक्त से पड़ा हुआ है, दस ग्यारह बारह सालों से.
हां,
गटरे, रोड वगैरह, आरोग्य सेवा, हॉस्पिटल की कमी है यहाँ पर, कॉलेजेस नहीं है. तो ऐसा bjp से उम्मीद है कि कुछ कर सकती है bjp.
बरं. इतर पक्षांचं काय वाटतंय?
इतर पक्ष में तो इतर पक्ष कुछ raver में नहीं आएंगे, bjp आएंगी और वही केंद्र में है.
कोणतं नेतृत्व बीजेपीचं सक्षम वाटतंय? नगराध्यक्षपदाचं नाव किंवा कोणाकडनं जास्त अपेक्षित?
भास्कर महाजन, संगीता भास्कर महाजन वही है एक विकल्प और वो गांव को बना सकती है.
या बोलणार आहे का? या या.
सध्याची परिस्थिती रावेरमध्ये जे काही असुविधा निर्माण झालेली आहे, म्हणजेच की खास करून रस्त्यावरती धूर उडतो वगैरे वगैरे, आणि आता जे हे काम झालेलं आहे, आठ पंधरा दिवस इलेक्शनच्या आधी काम झालेलं आहे, एकदम मूर्खपणा चालू आहे माझ्या हिशोबाने, कारण का जनतेला मूर्खामध्ये काढायला लावलेलं आहे. जेव्हा यांचं काहीच नसतं, इलेक्शन नसतं, काही नसते, तो धूर उडतो, बरीचशी लोकं आजारी पडतात, त्यांना धूरचा त्रास आहे, काहींना लंग्स प्रॉब्लेम होतात, हे लयच आजार आहे. आणि पक्ष जर आला तर पक्ष कोणाचाही असू द्या, काम व्यवस्थित केल्याने रावेरचा विकास होईल हीच अपेक्षा आहे.
स्वच्छतेचा मुद्दा आहे. अनेक वेळा इथं आल्यानंतर तशा गोष्टी पाहायला मिळाल्या. स्वच्छतागृह नाहीत, कॉलेजची सोय नाही, आरोग्य बाबतीत सुद्धा रावेत खूप मागे अशी raver या गोष्टी खूप समोर आल्यात. काय याबद्दल अधिक
रावेरची डाऊन टू अर्थ रियालिटी याला सिटी म्हणता येणार नाही, हे एक खेडेगाव आहे. फक्त एवढंच काही ह्या क्षेत्रामध्ये भरपूरचं औद्योगिक म्हणजेच का दुकान वगैरे असल्यामुळे याला सिटी घोषित केलं आहे. माझ्या हिशोबाने हे खेडेगावापेक्षाही खाली आहेत. म्हणजे इथं जे सुविधा मिळायला पाहिजे ती सुविधा इथं उपलब्ध नाही. तुम्ही सावदा भैसपूरला जा, याच्यावर डिपेंड आहे ते गाव, पण ते डेव्हलप आहे. ही गोष्ट राहून रियालिटी आहे इथं. आता
कोणाकडनं आपल्याला अपेक्षित आहे, आता कोण करेल असं वाटतं विकास काम?
अपेक्षा कोणाकडून नसू द्या, सरकार त्याची निवडून आल्यावर त्यांनी चांगलं काम केलं पाहिजे, पाच वर्ष स लोकांची सेवा केली पाहिजे. नाही केल्यावर त्याचा काही अर्थच नाही उरत. तुम्ही केंद्रात किती चांगले असू द्या, खाली किती असू द्या, त्याला अर्थ नाही आहे. रावेरची जनता ही बोलत नाही, हाच मूर्खपणा आहे सर्वांचा. रावेरची जनता कधीच बोलत नाही, कधीच कंप्लेंट करत नाही, कोणाला लेटर पाठवत नाही, कोणाची ईमेल पोच वाचत नाही, काहीच करत नाही. हा रावेरच्या जनतेचा सर्वात मोठा दुःखद आणि दुर्दैवी प्रश्न आहे का रावेरची जनता जो अत्याचार होईन, जे होईन ते सहन करून घेते. हे रियालिटी आहे रावेरची. कोणताही समाज असो, काही असो, कसंही असू द्या, ती सगळं दुःख सहन करून जनता म्हणते जसं चालू आहे तसं चालू द्या. कोणताच समाज किंवा इतर कोणत्या गोष्टी सुख सुविधा मिळत नाही व्यवस्थित.
तर अशा प्रकारे आपण रावेरमधल्या काही महत्त्वाच्या समस्या, काही युवक आपल्याला भेटले जे रावेरकर आहेत, त्यांनी भरपूर महत्त्वाचे मुद्दे मांडलेत. लोकशाही म्हटल्यानंतर जनतेने सुद्धा बोलणं अत्यंत महत्त्वाचं असतं, मात्र रावेरकरांनी त्या प्रकारच्या काही प्रतिक्रिया दिलेल्या नाहीत. आणि या ठिकाणच्या मुख्य म्हणजे युवकांसाठी ज्या बऱ्याच समस्या आहेत, एक शहर नगर परिषद असून सुद्धा खेड्या गावासारखी परिस्थिती असल्याच्या प्रतिक्रिया संतप्त रावेरकरांनी दिलेल्या आहेत. यासारख्या ताज्या अपडेटसाठी पाहत राहा LS Marathi.